चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये हातभट्टीची दारू बनवण्यासाठी वापरण्यात येणारं रसायन आणि हातभट्टीची दारू नष्ट करण्याची कारवाई ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात ग्रामीण भागातील 4 गावात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत हातभट्टीची दारू आणि दारू तयार करण्यासाठी वापरले जाणारे रसायन असा 20,700 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. याविषयी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी दिली आहे.
आम्ही 4 गावांमध्ये एकूण रेड केलेले आहे. येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या धर्तीवर 2 नंबर धंदे सगळे बंद करायचे आहेत. त्या धर्तीवर आम्ही 4 गावांमध्ये रेड करून जवळपास 600 लिटर रसायन आणि 15 लिटर दारूच्या 4 केसेस केलेले आहेत. त्याची टोटल किंमत आहे 20,750 रुपये आणि सगळ्या स्टाफनी आणि मी मिळून कारवाई केलेली आहे.
कोणावर असं गुन्हा वगैरे दाखल केलेले आहे का?
4 गुन्हे दाखल केलेले आहेत याचे.
चार गुन्हे. काही आरोपी वगैरे असं?
आरोपी फरार आहेत. भट्ट्यांजवळ आम्हाला कोण मिळून आलं नाही. आरोपी फरार आहेत.
संपूर्ण रस्त्यांचे ते नष्ट करण्यात आलेले आहे.
हो, रसायन जागेवर नष्ट करण्यात आले, ओतून देऊन भट्ट्या वगैरे तोडण्यात आलेले आहेत.
NTV news Marathi, Jalgaon.